आत्ताच एक फेसबुकवर प्रश्न वाचला की भारतातील कोणत्या राज्यामध्ये सर्वात स्वादिष्ट जेवण मिळतं? महाराष्ट्र. सहज माझ्या मनात हे उत्तर आलं. पण मग विचार करायला लागल्यावर मला जाणवलं की आपल्याकडे प्रत्येक प्रकारामध्ये खाद्यपदार्थांची इतकी व्हरायटी आहे की क्वचितच आपल्याला इतर पदार्थ आठवतात आणि आवडतात सुद्धा. म्हणजे पक्वान्न, डावीकडचे पदार्थ, main course, veg, non veg, अनेक प्रकारच्या आमट्या, अनेक प्रकारचे भात, खिरी, वर्षभर साठवणीचे अनेक पदार्थ, किती किती नावं घ्यायची मला सांगा. म्हणजे कित्येक वेळा असं होतं की नॉन मराठी लोकंसुद्धा आपल्या स्पेशल पदार्थांसाठी आणि पदार्थांमुळे महाराष्ट्रीयन जेवण प्रेफर करतात. म्हणजे आपण मराठी आहोत याचा आपल्याला अनेक गोष्टींमुळे अभिमान आहे, पण आपल्याला आणखी अभिमान वाटावा अशी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली समृद्ध खाद्य संस्कृती.